मिरजेतील रिलॅक्स पॉइंट या हॉटेलमध्ये छापा मारून पोलिसांनी तीन जणांना अटक केली असून एका महिलेची सुटका करण्यात आली आहे. या ठिकाणी हॉटेलच्या नावाखाली कुंटणखाना सुरू होता. अटक केलेल्यामध्ये दलाल महिला मुनेरा बाबासाहेब नदाफ, महिला मॅनेजर भारती रामा भगत, हॉटेल मालक आफान हुसेन शेख यांचा समावेश आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक शाखेच्या पोलीस पथकाने कारवाई केली आहे. मिरज कुपवाड रोडवर रिलॅक्स पॉइंट नावाचं हॉटेल आहे. या हॉटेलवर कुंटणखाना सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार हॉटेल रिलॅक्स पॉइंट येथे बोगस गिराईक पाठवून कुंटणखाना चालू असल्याची खात्री करण्यात आली. पोलिसांनी छापा टाकून कुंटणखाना चालविणारे दलाल महिला मुनेरा बाबासाहेब नदाफ, महिला मॅनेजर भारती रामा भगत, हॉटेल मालक आफान हुसेन शेख यांना अटक करण्यात आली. तर पीडित महिलेची सुटका करण्यात आली. या तीन आरोपींविरुद्ध महात्मा गांधी पोलीस ठाण्यास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक अधिनियम 1956 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. तर याबाबतचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव हे करतात. पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका चंद्रकांत बाबर, रुपाली क्षीरसागर, अनिता गायकवाड, अभिजित गायकवाड, महेश गायकवाड, संग्राम गायकवाड, मुलानी पवार यांनी सदरची कारवाई केली.